समता सैनिक दलाच्या या ठिकाणी सुंदर अशा संचलनातून उपस्थितीमध्ये मंडळाचे अध्यक्ष पंच पंचशील ध्वजाचा चौदा एप्रिल चौदा एप्रिल.
परंपरेनं आणि पारंपरिक पद्धतीनं सातत्याने ही जयंती साजरी केली. भीमनगरमधली ही जयंती फक्त सांगोला तालुका नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातलं वैभव असल्यासारखी ही जयंती या ठिकाणचे सगळे तरुण साजरी करत असतात आणि म्हणून या जयंतीला एक इतिहास आहे, एक परंपरा आहे. जास्त मी बोलत नाही. एकच सांगतोय, नीट ऐका, अजिबात कालवा करायला, शांत ऐकायचं, महत्वाचं आहे. अनादी अनंत कालापासून आपल्याला पुराणात सांगते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ह्याचा अर्थ एवढा आहे की सृष्टीच्या मानवावर दुःख कोसळल्यानंतर परमेश्वर जन्म घेतो. ह्या विश्वातल्या, ह्या जगातल्या ते तीस टक्के जनतेवर कोसळलेलं दुःख निवारण करण्यासाठी परमेश्वराचा अवतार म्हणूनच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवतरले आणि संपूर्ण जगाची त्यांनी सेवा. सुरुवात कणभरानं महाराष्ट्राच्या भूमीत झाली, पण ती मनभरानं अमेरिका, थायलंड, जपान, दक्षिण आफ्रिका इकडं सगळं तो विचार पसरत गेला आणि आज एक जगात वंचित जे होते, दबले गेले होते, दाबले गेले होते, त्या सगळ्यांना एक कणखर आणि निर्भय असा आवाज मिळाला आणि त्या आवाजातून आपला देश, आपले जग, आपली वसुंधरा ही सुंदर सुंदर होणार आहे. आणि त्याचं खऱ्या अर्थानं श्रेय हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही सर्वांनी दिलं पाहिजे, त्यांचं ऋण मानलं पाहिजे. दररोज एकदा तरी त्यांना वंदन करा, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनापासून माझ्या हार्दिक शुभेच्छा. सर्व कार्यकर्त्यांनी झटून जयंती पार पाडल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष आणि त्याच्या मंडळाला धन्यवाद देऊ माझे दोन शब्द संपवतो.
बाबासाहेब बनसोडे आणि सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष तानाजीबाबू बनसोडे, सन्माननीय धोंडादादा, त्याचबरोबर सन्माननीय माजी किशोरजी बनसोडे, मनोजी उकळे सर, दीपकराव बनसोडे, दादा बनसोडे, ॲडव्होकेट गजानन भाकरे, माजी.